आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
ताहाराबाद अंतापूर रस्त्यावर मोटरसायकलच्या भीषण अपघातात एकाचा मृत्यू. ताहाराबाद अंतापूर रस्त्यावरील वाकीनालाजवळ झालेल्या भीषण अपघातात अंतापूर येथील युवकाचा दुर्दैवाने जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली. हा अपघात काल मध्यरात्री अकरा ते बारा वाजेच्या दरम्यान घडलाय. या घटनेने परिसरात चांगलीच हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत जायखेडा पोलिसांकडून समजलेली सविस्तर माहिती अशी की काल रात्री मध्यरात्रीच्या सुमारास अंतापूर येथील तरुण यज्ञेश खैरनार हा ताहाराबाद येथून आपले काम आटोपून आपल्या मोटरसायकल क्रमांक एम एच एक्केचाळीस बी ए शून्य सात सदुसष्ट यावर अंतापूर येथील आपल्या घराकडे निघाला होता. पण दुर्दैवाने ताहाराबाद अंतापूर रस्त्यावरील वाकीनाला येथील पुलाला कठडे नसल्याने त्याची मोटरसायकलसह थेट नाल्यात कोसळला. या अपघातात यज्ञेश खैरनार यास गंभीर दुखापत झाल्याने दुर्दैवाने त्याचा मृत्यू झाला. सदर घटना जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काडे यांना समजताच त्यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. सदरचा तरुणाचा मृतदेहास नामपूर येथील शासकीय रुग्णालय शवविच्छेदनासाठी रवाना करण्यात आले असून याबाबत जायखेडा पोलिसात मोटरसायकल अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काडे यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार भगरेदादा करीत आहेत. दरम्यान यज्ञेश खैरनार यांच्या मृत्यूमुळे अंतापूर गावात हळहळ व्यक्त होत असून वाकीनाला येथील पुलावर कठडे बसविण्याची मागणी होत आहे. बागलाण वृत्तांतसाठी दीपक पवार.